हॅलो नमस्कार सर हा नमस्कार सर यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं की सोळा आणि सतरा तारखेला एकदम मोजक्या भागात म्हणजे तुरळक भागात पाऊस होणार आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे सोळा आणि सतरा तारखेला पाऊस झाला आणि तुम्ही सांगितलं की तीन चार दिवस तुम्हाला चांगली उघडी बीज मिळणार म्हणजे एकवीस बावीस तारखेपर्यंत आणि एकवीस पासून तुम्ही सर पाऊस सांगितलेला आहे तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा पाऊस राहणार याबद्दल सविस्तर माहिती द्यावी सर आता हे जे पाऊस पडणार आहे हिंगोली जिल्हा नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा हो। लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा अहिल्यानगर हो। हो। जालना सोलापूर सांगली सातारा कोल्हापूर पुणे या पट्ट्यात राहणार आहे या पट्ट्यात राहणार आहे मग सर किती तारखेपर्यंत राहणार आहे पाऊस हे पाऊस आता बावीस पासून ते सत्तावीस पर्यंत आहे बावीस पासून तर सत्तावीस पर्यंत हो मग भाग बदलत राहणार की तुम्ही सांगितलेल्या भागात राहणार फक्त भाग बदलत भाग बदलत राहणार समजा सर्व नाही पडणार सांगायचं सांगायचं पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याकडे पावसाचं वातावरण आहे हो म्हणजे सर्व दूर पडत नसतं आता हे शेवटचा पाऊस आहे हो समजा संपूर्ण भागात हे पाऊस पडत नसते फक्त मोजक्या भागात राहणार मग सर हे हो। पाऊस आता जोरदार स्वरूपाचा राहणार की एकदम मध्यम स्वरूपाचा राहणार काही ठिकाणी होईल जास्त कुठं रिमझिम पडेल कुठं चा होईल कुठं काही पडायचं पण नाही असं हो का हो। आ, आता सर एका शेतकऱ्यांना आपल्याला असे कमेंट केलेली आहे आता त्या हवामानतज्ञाचं मी नाव नाही घेणार पण त्यांचं म्हणणं आहे की एक हवामानतज्ञ असं सांगत आहे की बाबा पंधरा नोव्हेंबर पर्यंत हे पाऊस राहण्याची शक्यता आहे तर त्याबद्दल काय सांगणार सर तुम्ही कसं असतं माहिती आहे आज धुई आली बघा हो धुई आली म्हणजे आता हे पाऊस निघून जाणार इतके दिवस आली होती का कधी नाही नाही कधीच नव्हती आली सर धुकं नव्हतं ना आलं नाही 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 बरोबर आहे हो आता काल म्हणजे समजा हे पाऊस निघून जाणार आता हो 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 कालपासून तर खूपच धुके दिसत आहे सर मग आता हे निघून जायचं तयारी ते आता हो का आणि सर थंडीचं काय राहणार समजा आता थंडीविषयी तुम्ही एक सविस्तर अपडेट द्या सर आता शेतकऱ्यांना गहू हरभरा पेरणीसाठी एक पोषक वातावरण पाहिजे तर त्या दोन नोव्हेंबरपासून थंडी येणार आहे आता दोन नोव्हेंबरपासून हो आणि सर त्यासमोर कशी राहणार मग थंडी त्याच्यानंतर पुन्हा चालूच राहणार आता थंडी सुरुवात होणार हो का थंडीला आता चांगली सुरुवात होणार समजा दोन नोव्हेंबरपासून हो आणि दोन नोव्हेंबरपासून मग चांगली वाळत वाढत जाणार तर किती तारखेपर्यंत राहणार सर काय करा बावीस तारखेपासून राज्यात थोडं पाऊस सुरुवात होणार बावीस पासून बावीस तारखेपासून हो बावीस ऑक्टोबर तर एकवीस ला सुरुवात होईल हो ला नांदेडकर तिकडे सुरुवात होईल पण बावीस पासून पाऊस वाढत जाणार बावीस पासून पाऊस वाढत जाणार आहे तर सर बावीस तेवीस सव्वीस पर्यंत राहील पुन्हा ते त्याच्यानंतर एक कमी दाबाचं रुपांतर चक्रीवादळ होईल हो मग ते मग सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान ती एक महाराष्ट्रातून जाईल सव्वीस सत्तावीसच्या दरम्यान अजून ते महाराष्ट्रातून जाण्याची शक्यता आहे समजा कमी दाब हो जाईल ते पाऊस पडेल मग असं करत करत म्हणजे बावीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान रा, राज्यामध्ये पावसाचं वातावरण आहे हो का समजा आता मग शेतकऱ्यांना पेरणीसाठी योग्य वेळ आहे आता तुम्ही तर बघितलं की दोन चार दिवसापूर्वीच तुम्ही हरभऱ्याची सुद्धा पेरणी केली हो करोड शेतकऱ्यांनी पेरून गेला हरकत नाही हो